नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे पाच नंबर चौक, सोनानगर, नवीन कलेक्टर ऑफिस आहे. त्या लोकेशनमध्ये आसपास तिथून जी शाळा अगदी जवळ आहे, त्या लोकेशनमध्ये आपल्याकडे four B H K row house विक्रीसाठी आलेले आहेत. खाली तीन रूम आहेत, वरी तीन रूम आहेत. एंट्रीला तीस फुटाचा एक रोड आहे, वीस फुटाचा रोड आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला साठ टक्केपर्यंत लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. पंच्याहत्तर लाख रुपये आहे, निगोशिएबल आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा आणि प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपले आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. या ठिकाणी बघू शकताय सोनानगरला आपल्याकडे रो हाऊस विक्रीसाठी आलेले आहेत. समोरच्या बाजूला फोर व्हीलर पार्किंग आहे. या ठिकाणी स्वतंत्र पाण्यासाठी बोरची व्यवस्था आहे. महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला नळाचं कनेक्शन देखील त्या ठिकाणी मिळणार आहे. महानगरपालिका हद्दीमध्ये असल्यामुळे फोर व्हीलरसाठी सेपरेट पार्किंगची व्यवस्था आहे. पाण्यासाठी स्टॉक करण्यासाठी तुम्हाला सेपरेट त्या ठिकाणी टँक दिलेला आहे. पाण्याची टाकी खालच्या साईडला हौद केलेला आहे पाण्यासाठी. या ठिकाणी मधला जो पायऱ्याचा स्पेस आहे हा खूप सुंदर सोडण्यात आलेला आहे. समोरील बाजूला बघू शकते हॉलची पी ओ पी आहे संपूर्ण. या ठिकाणी एंट्री केल्यानंतर खाली एक hall, kitchen, bed, toilet separate आहे, बाथरूम सेपरेट आहे. समोरील बाजूला बघू शकता तुम्ही या ठिकाणी सेपरेट टॉयलेट आहे, बाथरूम देखील सेपरेट आहे. समोरील बाजूला तुम्ही पाहताय किचन रूमला या बाजूला किचनला युटिलिटीसाठी स्पेस देण्यात आलेला आहे. समोरील बाजूला किचनची युटिलिटी तुम्ही बघू शकताय आणि बाहेरच्या बाजूनं पायऱ्या पायऱ्या दिलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही वरच्या साईडला तुम्हाला यूज करायचं असेल तर तुम्ही यूज करू शकता, नाही तर रेंटनं देखील देऊ शकता. एक मास्टर बेडरूम आहे या ठिकाणी. हा पायऱ्याचा स्पेस बघू शकताय, खूप मोठा स्पेस या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या ठिकाणी अटॅच बाथरूम, मास्टर बेडरूम आहे. एक मास्टर बेडरूम तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मास्टर बेडरूम देखील त्या ठिकाणी तुम्ही रेंटवरती देऊ शकता, कारण बाजूला शाळी साई शाळा आहे, पाच नंबर चौकापासून जवळ आहे, साने गुरुजी शाळा आहे, मोठ्या इंग्लिश स्कूल अगदी बाजूला चांगल्या लोकेशनमध्ये, शाळा कॉलेज अगदी जवळच्या लोकेशनमध्ये असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी रेंटल इन्कम देखील येऊ शकतं. खाली तुम्ही राहून वर तुम्हाला जवळपास दहा दहा ते बारा हजार रुपये तुम्हाला रेंट त्या ठिकाणी मिळू शकतं. त्यामुळे तुम्हाला रेंट आपला जो काही लोनचा हप्ता असेल ते भरण्यासाठी मदत होऊ शकते. तर मित्रांनो, विचार न करता तुम्ही या ठिकाणी पैसे गुंतवणूक करू शकताय. खूप सुंदर प्रॉपर्टी आहे आणि पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा.